नमस्कार, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. आता कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पाच पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम कर्मचाऱ्यांसाठी जारी, तर या कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार सात दिवसात मोठी रक्कम. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर येत आहे आणि कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी साडेपाच कोटी रुपयांची रक्कम सरकारकडून मंजूर करण्यात आलेली आहे. जवळपास बावीस हजाराहून अधिक कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी हा निधी देण्यात आलेला आहे. सोमवारी जिल सर्व जिल्ह्यांचा अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला आहे. आता अशा स्थितीत शाळांना आता लवकरच निधी मिळणार असून कर्मचाऱ्यांचे पगार होणार आहे. बातमी आहे मध्यान्ह भोजन कर्मचाऱ्यांच्या पगारासंबंधी. आता मध्यान्ह भोजन कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी साडेपाच कोटी रुपये सरकारकडून जाहीर करण्यात आले आहे. केंद्र सरकारने शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीसचा तिसरा हप्ता प्रधानमंत्री पोषण योजनेअंतर्गत आता राज्याला जारी केला आहे. आता अशा परिस्थितीत बावीस हजाराहून अधिक कर्मचाऱ्यांचे पगार आता लवकरच होणार असून बावीस हजाराहून अधिक मध्यान्ह भोजन कर्मचाऱ्यांचे पगार येत्या दोन ते तीन दिवसात सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. एकीकडे बावीस हजार कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी साडेपाच कोटी रुपयांची रक्कम वर्ग करण्यात आली आहे, तर मुलांच्या मध्यान्ह भोजनासाठी तेरा पॉईंट एकसष्ट कोटी रुपये सरकारकडून देण्यात आले आहे. आता अशा परिस्थितीत मध्यान्ह भोजन कर्मचाऱ्यांच्या खात्यात लवकरच तीन हजार ते आठ हजार रुपये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.